शब्दांच्या सत्ययात्रेचा दस्त ऐवज– उत्तम कांबळे. एक माणूस ज्याने शब्दांना समाजाचं शस्त्र बनवलं, ज्याने लेखणीला न्यायाचं अस्त्र मानलं, ज्याने दलित, वंचित आणि दुर्लक्षितांसाठी आवाज उठवला, तो आवाज म्हणजे उत्तम कांबळे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मातीत वाढलेला एक साधा मुलगा, पण त्याच्या डोळ्यात होती शब्दांची दुनिया. वंचित समाजात जन्मलेला असल्याने अडथळे असंख्य होते, पण त्याने ठरवलं, शिकायचंच. उत्तम कांबळे हे लहानपणापासूनच पुस्तकांशी जोडलेलं नाव. वाचन हेच त्यांचं शस्त्र, अस्त्र. पत्रकारितेचा प्रवास त्यांनी सुरू केला छोट्या स्थानिक माध्यमातून, पण त्यांच्या बातम्यांचा केंद्रबिंदू होते लोक. सकाळ, लोकसत्ता आणि इतर माध्यमांमध्ये त्यांनी समाजातील असमानतेवर प्रखर लेखन केलं. त्यांचा प्रत्येक रिपोर्ट म्हणजे एक आरसा. अन्यायावर पांघरून घालण्यासाठी नव्हे, तर अन्याय करणाऱ्या चेहऱ्यावरचा बुरखा फाडण्यासाठी. पत्रकारितेपेक्षा अधिक खोल सत्य त्यांनी आपल्या साहित्यातून मांडलं. त्यांचे प्रत्येक साहित्य बातमी हे फक्त लिखाण नाही, तर एक सामाजिक हकीकत होती. त्यांचं लेखन म्हणजे जिवंत इतिहास. उत्तम कांबळे यांनी वेदनेलाही शब्दांचं सौंदर्य दिलं आणि वेदनेला विचारांचं रूप. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार त्यांच्या लेखणीचा पाया होता. ते मानतात, लेखन म्हणजे एक चळवळ आणि चळवळ म्हणजे विचार जिवंत ठेवण्याची प्रक्रिया. ते फक्त लिहित नाहीत, तर विचार जिवंत ठेवतात. त्यांच्या व्याख्यानातून आम्हाला लेखनाचं सामाजिक उत्तरदायित्व शिकायला मिळतं. सत्य सांगण्याची किंमत मोजावीच लागते. त्यांना विरोध, दबाव, धमक्या सगळं झेलावं लागलंच नसेल यावर विश्वास कसा ठेवायचा? तरीही त्यांनी लेखणी खाली ठेवली नाही. म्हणूनच मिळाले अनेक सन्मान, पण त्याहून मिळाला तो लोकांचा दृढ विश्वास. आज डिजिटल युगातही त्यांचा आवाज तितकाच शाश्वत आहे. ते सांगतात, तंत्र बदललं पण मूल्य बदलू नये. आज ते नव्या पिढीसाठी सारखे शिक्षकासारखे आहेत. आज ते नव्या पिढीसाठी शिक्षकासारखे आहेत, विचार शिकवणारे. मी अजूनही विश्वास ठेवतो की शब्द हेच समाजाच्या वेदनांचा प्रतिकार करणारे हुकमी अस्त्र आहे. लेखन थांबलं की विचार मरतो, असं ते सांगतात. उत्तम कांबळे हे फक्त पत्रकार नाहीत, साहित्यिक नाहीत, ते काळाचा दस्तऐवज आहेत. त्यांनी शब्दातून समाज घडवला आणि तो प्रवास अजूनही सुरू आहे. अशा या शब्दव्रतीला व्हॉइस ऑफ मीडिया इंटरनॅशनल फोरमतर्फे जीवन गौरव पुरस्काराने गौरवलं जाणं ही सकल पत्रकारितेसाठी अभिमानाची बाब आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.